पुढे पुढे घ्या ना, पुढे घ्या ना.
होणार, पूर्णेला अभिमानाचं पद भेटणार, हे ह्या अटल आहे. आपल्याला एकच विनंती करायची की आपण जे आज आहेत ते फक्त तीन दिवस टिपायचं आपल्याला, तीन दिवस.
सर का हो?
निश्चितच विरोधक हा गड आहे, ताकदीने नाही पण पैसा नाही, फक्त पैशामुळेच काही कमी जास्त होऊ शकतंय. मला आपल्या सर्वांना एकच विनंती करायची, दोघांचा पण पैसा खूप येणार आहे आणि शंभर टक्के घ्यायचा पैसा, पैसा कोणाचा सोडायचा नाही. पैसा पैसा नाही, सोन्याचा खणून आणल्या नाही, किराणा दुकानापासून पुढे बांधल्या नाही, कमिटीला पैसा नाहीये. त्याचा पैसा शेतकऱ्याच्या टाळूवर लोणी खाल्लेला पैसा आहे, बैमानाचा हरामचा पैसा त्याचा आहे. आणि तुम्हाला सांगतो, हरामचे पैसे खाल्ल्याला ना पुण्य लागत आहे, विमानाचा पैसा खाल्ला की पाप लागत आहे, पण हरामचा पैसा खाल्ले पुण्य लागतंय. आणि तुम्हाला डबल पुण्य कमवायचं का डबल, तर पैसा त्याचा खायचा आणि मशा बटन मशालचं दाबायचं. तर निश्चितच आपल्या सर्वांना आवाहन करतो की हे दोन दिवस राहिले, फक्त दोन दिवस सांभाळा, विजय आपला आहे. सन्मानाचं पद पुण्याला भेटन, यात काही दुमत नाही. मला सर्व पुणेकरांना एकच विनंती करायची, मी विकासाच्या गप्पा करीत नाही, मी कोणतंच सांगित नाही, कारण की आपण सगळे सुजाणार आणि घराघरातल्या लेकरा लेकराला माहिती आहे विशाल कदम काय. फक्त बदनाम करते ते गोष्ट वेगळी आहे. चार जण, फक्त चार जण म्हणाले पूर्णेतला सलोखा ठेवायचं काम विशाल कदमनं कंटिन्यू केलंय. नुसतं विशाल कदमवर बदनाम होतंय. इतक्या म्हणजे अटी तर इतक्या असतात, टीका इतक्या होतात की त्याची लिमिटच नाही त्या गोष्टीची टीका करायची. त्या गंगाखेडमध्ये एवढं केलं माझं गंगाखेड पालममध्ये विशाल कदम दंगलखोर आहे, हिंदू मुस्लिमच्या दंगली लावल्या, सुवर्ण मराठ्याच्या दंगली लावल्या. आज काय केलं विशालनं? तर विशाल कदम एक दंगलची केस असेल ना एक बी, तर माहीत आज राजीनामा देतो, वापस फॉर्म वापस घेतो. विशाल कदम प्रत्येक दंगलीत सामील होता, यात काही दुमत नाही. होतो मी दंगलीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी, पण विशाल कदमची भूमिका काय होती हे तुम्हाला माहित आहे का? विशाल कदमची भूमिका प्रत्येक वेळेस मिटवायचीच होती, लावायची कधी नव्हती. जर लावायची असली असती ना पोलीस वाल्याने मला कधी सोडलं नसतं, माझ्या गुन्हे दाखल केले असते. ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशी माझ्यावर जे टीका करतात ना की सतराला मी होतो, अरे तिथं होतो पण कधी गेलतो काय केलं हे तर तुम्हाला माहित आहे का? हे महाशय मोकीन बोळे त्या हरामखोराला मी दोनदा केले नगरसेवक, माझ्या यांनी केले. दगडफेक केली विशालनं, अरे दगडफेक केली विशाल. त्याला तीन जण साक्षीदार आहेत. इथं कॅप्टन आहे आपले अमजदभाई, जाहेद वकील, अनवर आपला शिक्षक आणि मोकीन भोळे आणि गजानन हिवरे. हे आम्ही पाच जण I P L ठेवलो होतो, I P L D P L ठेवलो होतो पूर्णेचं. त्याची मिटिंग घेऊ लागलो आम्ही आड दुखत माझ्या. तिथं मला फोन आला की गल्लीमध्ये अशी अशी घटना घडली, भाऊ लवकर या तुम्ही.
तिथं दंगल पेटायची परिस्थिती निर्माण झाली. विशाल कदमला कोणता विचार केला नाही, डायरेक्ट घुसलो मधात. आय जी होते आपले, आपले डिवाइस होते खान साहेब, त्याला विचारा. तेवढं कशाला विशाल बहात्ते म्हणून पी ए पी I होते आपले, त्याला विचारा. गणेश राठोड म्हणून पी I होता, त्याला विचारा. सगळ्यांना विचारा, सगळ्या कोले होते त्यांना सुद्धा विचारा की विशाल कदमची भूमिका काय होती त्या दिवशी. उगाच बदनाम करू नका विशाल कदमला, कारण की विशाल कदमला काम बदनाम करायचं एकच तुम्हाला हेच गोष्ट करू शकतात, याच्या पुढे जाऊन तुम्ही काय करू शकत नाही. काल गावच्या बाहेर चाल, गावच्या बाहेर जाऊन टीका करायला माझ्यावर गेला, गावातलं कोणी भेटलं नाही, गावातल्या बाहेरचे लोक आणाले टीका करायला. अरे मी गावातल्या एखाद्यानं म्हणून दे मला, काल सुद्धा आपोआप बसली काहीतरी, भाऊ तुम्ही सिद्धार्थनगर आंबेडकर नगर येऊ नका, ते दगड लोकांना तुम्हाला रोखणार आहेत. अरे मला कोणाची माय जनली का विशाल कदमला रोखायला? जर विशाल कदम चुकीचा असला असता तर शंभर टक्के गेला बी नसता तिथं. पण विशाल कदम मनानं स्वच्छ आहे, विशाल कदमच्या मनात काही नाही. विशाल कदमला एकच वाटतं की पूर्णेचा विकास व्हावा आणि जाती का सलोखा टिकून राहावा पूर्णेमध्ये, हेच विशाल कदम कधी बी हे आहे. कारण की शेवटी आपल्याला जीवन जगता असताना, पूर्णेमध्ये राहत असताना हे सगळे सलोखे आपल्यासोबत ठेवावं लागते. मी पूर्णेकरांना एकच वचन देतो की भविष्यामध्ये आज जे आपण आहे सोबत निश्चित असाच राहणार आहे. जर चुकलो बी ना कुठं तर मी समाजाचा म्हणत नाही, कोण्या समाजाच्या वडीलधाऱ्या माणसाला माझा कान धरून सांगायचा अधिकार हे पूर्णेकरांना राहील.
क्या बात है.
एवढे मित्रपरिवार आहे माझा. जर विशाल चुकत असेल तर मित्रपरिवाराला आज सांगतो की विशाल चुकला निश्चित या मनगटाला धरा म्हणा की विशाल तू चुकायला तिथं सुधारावं लागेल. निश्चितच दोन पावलं मागे यायची सुद्धा जिम्मेदारी माझी आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही मला साथ द्यायला निश्चित त्या पद्धतीनं भविष्यात सुद्धा असं राहील आणि पूर्ण स्वप्न साकार होईल. आपण बघत असाल ज्या गावात आमदार आहे त्या गावचा विकास बघा तुम्ही, वसमत बघा, गंगाखेड बघा, पाथरी बघा, सेलू बघा, जिंतूर बघा. मग आपण का मागं राहायचं? कधीतरी आपण विचार केला पाहिजे या गोष्टीचा. जाती पातीच्या पलीकडे जाऊन फक्त विशाल हा तुमचा आहे म्हणून मतदान द्या, एवढं तुम्हाला आवाहन करायचं. विशाल कदम कोणती चूक होणार नाही. निश्चितच गावचा विकास करायचं काम मी कधी एवढं तुम्हाला सांगतो. आपल्या आमदार साहेबाचे भाषण ऐकले तुम्ही? ते नारळ फोडायला आलते ते वॉटर सप्लायचं नारळ फोडायला आलते, वॉटर सप्लायचं कुठून वॉटर सप्लाय आली हेच माहीत नाही त्याला, येऊन नारळ फोडले इथं. आणि भाषणात टीका काय केली माहिती आहे का? म्हणे इथले नगरसेवक भांडणच करीत नाही. मग तुला काय येणार आहे का भांडणं करीत बसवतो एकमेकांसोबत? अरे आम्ही गावचा विचार करतो, गाव गावामध्ये कधी जाती तुला का लावलं हे विचार करतो, भांडणं करायला कधी विचार करत नाही. भांडणं ते लावते, गावा गावात भांडणं लावलेत, सगळ्या गोष्टी त्यांनी करतात. दाखवू शेवटी मला सांगा, तुमच्या खिशातला कोणी पाकिट मारलं त्याला चोर म्हणतो आपण. मग शेतकऱ्याच्या खात्यावरून परस्पर पैसे उचलणार काय होणार? चोरटाच होणार ना. मग अशा चोराला आपण देणार आहेत का? कदापि द्यायचं नाही अशा चोराला.
मला सांगा, तिथे उद्घाटन केलं वॉटर सप्लायचं. खऱ्या अर्थानं वॉटर सप्लायचा पूर्ण तुम्हाला सांगतो आज, त्याला खरा कोणाला आहे ते श्रेय असेल तर आमचे गेलेल्या कौन्सिलला आहे. नगराध्यक्ष संतोष एकलारे असतील, आमचे पूर्ण कौन्सिल असेल, सगळ्या कौन्सिलनं पाठपुरावा केला आहे त्याचा. त्याचा प्रस्ताव बनवला, फक्त त्यांनी मंजुरी आणली शासनाकडून, बाकी काहीच केलं नाही. मंजुरी आणल्या माझ्या दोन पत्रकार मित्रांनी त्याला फक्त एवढं विचारलं की साहेब जापेल कुठं होणार आहे ते माहीत नाही, वॉटर फिल्टर कुठं होणार आहे हे माहीत नाही, गावात चार टाक्या कुठं होणार आहे ते माहीत नाही. आता मग माहिती आहे उद्घाटन केलं कशाचं तू? आता ह्या सगळ्या आता तोंडावर काहीतरी आता पूर्णेसाठी पाच वर्ष काही केलं नाही, पण करायचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. पूर्ण काय पूर्णेकर काय तेवढी येडी नाही त्या बोलता पण यायला. तुम्हाला सांगतो त्या ह्याच्या आधी वॉटर सप्लाय कुठे येणार, पाईपलाईन कुठे येणार आहे, तर धानोरा काळी येऊन म्हणलाय. हा अक्कल तरी पाहिजे थोड्या गोष्टी. आपलं वॉटर सप्लाय महागावला आहे दिग्रस बंधाऱ्याला, तिथून येणार आहे. निश्चितच यांनी काही केलं नाही. दीडशे कोटी देतो मला पूर्ण करायला, दीडशे कोटी नगरसेवकाला, पण कोणी आलंच नाही मला माझ्याकडे. आता त्याला काय माहीत पुढे नगरसेवक कसे आहेत. तर निश्चितच मला एकच सांगायचं आहे, सगळ्यांना आव्हान करायचं, तीन दिवस राहिले आहेत. निश्चित हे एवढं आपलं वातावरण तयार तयार व्हायचं आहे, त्याशी मतदान करून घ्या. पूर्णेला आपलं नाव एक नंबरला आहे, कदम विशाल विजयकुमार. काही बघू नका, एक नंबरचं बटन मतदान समोर दाबा, मतदान रूपी आशीर्वाद द्या. निश्चितच तुमच्या आशीर्वादाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. हे तीन दिवस मला द्या, पुढचे पाच वर्ष तुमचा पाईक म्हणून काम करेन या मतदारसंघामध्ये, एवढं सांगतो. जी गोष्ट केली ती कशाला सांगा, जी करणार आहे ती सांगूच ना. निश्चित तुमचा पाईक म्हणून पाच वर्ष काम करेन एवढं तुम्हाला अभिवचन देतो. अजून एकदा सांगतो की विशाल ती चूक झाली नाही आणि होणार नाही. माझं काय झालं माहिती आहे का, महाराष्ट्रात शरद पवार आणि पूर्णेमध्ये विशाल कदम, काही घडलं की डायरेक्ट नाव येते माझं. पटेल है जिसमें नाही तर सेठ है जिसमें. आता खास कुठं कुठं माझं नाव गेलेत. तर निश्चितच तुम्हाला सांगाल, जे माझ्यासोबत राहते, सगळ्या धर्माचे मुलं माझ्यासोबत आहेत, सगळ्या जातीचे मुलं माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबतच्याला जे माझ्यासमोर चोवीस तास राहते त्यांना तुम्ही विचारून बघा की विशाल कदम काय. निश्चितच त्यांनी मला वाईट म्हणलं ना सोबत राहणाऱ्यानं, तर आज राजकारण सोडून देईल विशाल कदम. मित्रा सांगतो, मित्रासोबतच राहतो आणि दुश्मना सांगत कधी केलंच नाही. ती एक म्हण आहे ना की मी शतरंज खेळत नाही, काहून खेळत नाही त्याचं कारण आहे मला दोस्तासंग चाल करता येत नाही आणि दुश्मनाची अवकात नाही माझ्यासमोर बसून खेळायची. एवढं सांगतो तुम्हाला. निश्चितच तुम्ही सर्वजण माझ्यासोबत राहता एवढं अभिवचन देतो आणि माझ्याकडून चूक होणार नाही. पुढचा विकास करून दाखवू. विकास कमी जास्त होईल, काम एखाद दोन कमी जास्त होईल, पण विशालकडून चूक होणार नाही एवढं अभिवचन देतो. आणि हेच आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या, एवढं विनंती करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.